सिग्नल सुटण्यापूर्वीच कंटेनर पुढं गेल्यामुळं पुढील वाहनांना कंटेनरची धडक बसली. त्यामुळं 5 वाहनं एकमेकांवर आदळली. ही घटना आज सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास लिशा हॉटेल चौकात घडली. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली असून कंटेनर चालक नेताजी हवालदारला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सांगली फाट्याच्या दिशेनं जाणारा बालाजी रोड मिक्सरचा कंटेनर लिशा हॉटेल चौकातील सिग्नलला थांबला होता. सिग्नल सुटण्यास काही सेकंदांचा अवधी असतानाच कंटेनर चालकानं वाहन पुढं नेलं. त्यामुळं पुढं थांबलेल्या कारला कंटेनरची जोराची धडक बसली. परिणामी ती कार पुढील कारवर आदळली आणि ती वाहनं इतर वाहनांवर आदळली. एकूण 5 वाहनं एकमेकांवर आदळल्यानं आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास लिशा हॉटेल चौकातील सिग्नलजवळ अपघाताची घटना घडली. या अपघातात एक कारचं मोठं नुकसान झालंय तर इतर वाहनांचं किरकोळ नुकसान झालंय. या अपघातामुळे सिग्नलला चारही बाजूनी वाहतुकीची कोंडी झाली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहन बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी घडली नाही. या अपघाताला कारणीभूत असलेल्या कंटेनर चालक नेताजी हवालदारला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.